बस बस, सगळे नको पुढे जास्त. थांबा, राहू दे. आपल्या नवीन लालपरीचा शुभारंभ कोल्हापूरचे आमदार आमदार अमलजी महाडिक साहेब यांच्या हस्ते या ठिकाणी अतिशय उत्साहात आणि प्रसन्न वातावरणामध्ये पार पडत आहे. एस टीवरती प्रेम करणाऱ्या लाखो प्रवाशांच्या सेवेसाठी आज एस टीनं आपली अतिशय अत्याधुनिक माननीय अमलजी महाडिक साहेब यांच्या हस्ते आज या ठिकाणी संपन्न होत आहे. महाराष्ट्राची प्रवास वाहिनी एस टी प्रवासी जनतेला यापूर्वी ज्या पद्धतीने एस टीवर प्रेम केलं त्या प्रेमाचंच होत आहे. लाल फीत कापून या सेवेचा शुभारंभ होत आहे. मी आमदार साहेबांना विनंती करतोय.
शहराचे आमदार माननीय अमल महाडिक साहेब यांच्या उपस्थितीत पार पडत आहे. अमल महाडिक साहेबांचं कोल्हापूर विभागात, कोल्हापूर आगारात आजच्या कार्यक्रमाकरता स्वागत आहे आणि इथं आल्याबद्दल त्यांचं अतिशय मनपूर्वक अभिनंदन आणि आभारी आहोत. आपल्या विभागात अशा टप्प्याटप्प्याने गाड्या येणार आहेत. आज आणखीन पाच गाड्या येण्याची आपल्याला हे सूचना मिळालेल्या आहेत, त्यासुद्धा आपल्याकडे उपलब्ध होतील. या पाच गाड्या ह्या ह्या गाड्यामध्ये सर्व चांगल्या फॅसिलिटी देण्यात आलेल्या आहेत. B S six B S six मधल्या त्यामध्ये बसण्याकरता ड्रायव्हर कम्फर्टेबल असून त्याचं इंधन ब- सुद्धा जास्त प्रमाणात वापरलं जाऊन आपल्या गाड्यांचं इंधनचं सुद्धा जास्त वापर होऊन त्या गाड्या जास्त प- किलोमीटर प- धावतात. त्याचं पंचेचाळीस ते सेहेचाळीसच्या तसं ॲव्हरेज आहे सध्या महामंडळात इतर गाड्या उपलब्ध झाल्या आहेत, त्याच्यापेक्षा जास्त सुद्धा काही ठिकाणी आहे, परंतु ते प्रोटोकॉल म्हणजे परिस्थितीप्रमाणे तो कॅपिटल वाढतो इंधन पर किलोमीटर.
तेवीसशे बसेस मिळाल्या होत्या, त्यातल्याच या पाच बसेस याच्या आधीही आल्या होत्या. त्याबद्दल साहेब आदरणीय एकनाथ शिंदे साहेब आणि त्याचबरोबर अजितदादा आणि राज्याचे नवीन परिवहन मंत्री सरनाईक साहेब यांचं मनापासून धन्यवाद मानतो, कारण त्यांनी ह्या एस टी संदर्भात खूप चांगल्या पद्धतीची भूमिका घेतली आणि एक वेगळा संघर्ष या एस टी महामंडळाच्या सगळ्या लोकांना करायला लागला. पण हे सरकार तुमच्या बरोबर उभं आहे आणि गेले कित्येक वर्ष, गेले पंच्याहत्तर वर्ष झालं आपण महाराष्ट्राच्या लोकांच्या सेवेसाठी आपण प्रत्येकाने योगदान दिलंय आणि ह्या योगदानाच्या माध्यमातूनच हा एस टी प्रवास हा सगळ्याच प्रवाशांना मुबलक पद्धतीने आणि सेवेत तुम्ही काम करताय. तुमचंही मी मनापासून धन्यवाद देतो. बराच मध्ये आपल्याला संघर्ष करायला लागला, पण येणाऱ्या काळात संघर्ष लागू नये म्हणून आम्ही सगळेच लोकप्रतिनिधी आम्ही आपल्याबरोबर.
बरोबर. अ,
सोबत आलेले आमचे रहीमभाई संधी हे देखील या ठिकाणी उपस्थित राहिले वेळात वेळ काढून, त्यांचं देखील आगाराच्या वतीनं आभार. त्यासोबत विभाग नियंत्रक साहेब, त्याचसोबत वाहतूक अधिकारी साहेब, वाहतूक अधीक्षक साहेब, सर्व आमची वर्कशॉपची मंडळी, त्याबरोबर ट्रॅफिकची मंडळी, त्यासोबत अजून एक आमचे यंत्र अभियंता चालन साहेब देखील या ठिकाणी उपस्थित राहिले. तर.
त्यानं फोन करून, त्यानं गाठ घेऊन फोन करूनच केलाय ना तो त्याला. त्याला फोन करता का नाही?